तर नाना नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपला भोंगा डॉन खूप स्पीड लावून आज विजय झाला, तर कसं वाटतं आपल्याला?
आनंद असे शर्तीवारी गुलाला तर असलेलाच मान आहे. गुलाल नसल्यावर मान म्हणून देत नाहीत माणसं, म्हणून गुलाल राहिला त्या ह्यात मोठा आनंद आहे.
अच्छा, तर आपल्या मालकांबद्दल काय बोलाल आपण?
मालकाचं काय सांगायला एवढं कमीच आहे.
हा.
मालक देव माणूसच आहे.
हो, देव माणूस आहे नक्कीच.
हां.
तर आपल्या भोंगाबद्दल काय आपल्याला वैशिष्ट्य सांगताल?
सरांच्या माघाऱ्या मला माणूस देव माणूसही भेटला.
हो हो नक्कीच.
चालू याला आता.
हां, तर मग अ, आजचं नियोजन कसं होतं?
आजचं काय दोघांनीच नियोजन केलं होतं.
ते एक केलं का?
हां, दोघांनीच केलं होतं.
तर आपण अ, आपल्या दावणीला नक्कीच भोंगा डॉन आलाय, तर कसं वाटतं आपल्याला?
आनंद आहे.
आनंद आहेत का?
हां.
तर आपल्याला सव्वीस जानेवारीला आपण असाल का?
बघू टायमिंग गावला तर तिकडल्या उद्देगाव शेतातल्या उद्देगाव.
अच्छा, तर नक्कीच आपल्याला मुंबईमध्ये कसं वाटतंय, मुंबईच्या शर्तींच्यात वगैरे?
मुंबई शर्तीत काय वाटत नाही. बरेच दिवस इकडे पंढरी शेटकडं, सचिन शेटकडं, जयेश पाटलाकडं बरेच दिवस काढलेले आहे तिकडं.
हो हो त्यांच्याबद्दल काय सांगताल?
त्यांच्याबद्दल बी सांगायला एवढं कमीच आहे. भरपूर दिवस सगळीकडे काढले.
त्यांचं पण नक्कीच वादल वगैरे असतील, ते पण आपल्याला आवडत असतील.
हां.
वादल वगैरे आपल्याला आवडत असतील ना ते पण?
हो, सगळे सगळे वेळ.
पंढरी शेठ फडकेबद्दल अ, दोन शब्दात कसं सांगाल?
दोन शब्दात काय, ते देवच माणूस होता. त्यांच्याकडे मी दहा पंधरा वर्ष काढले.
हा का?
हो.
तर आपल्याला आपण एवढी गाडी वगैरे हो हो ते आपण एवढी गाडी वगैरे हाकलता, आपल्याला कसं वाटतं?
तिथे आपल्याला घरच्या गतच धरत होते.
आप- तुमच्या मनात कोण कोणती जिद्द असते?
जिद्द जिकायची असते, दुसरी कुठली आहे का?
हा का?
बोला ना.
ठीक आहे, चला.
हम्म.